नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करो प्रथम नमन. हो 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 पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा
पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे, हरी दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचे या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. भजे भजे कमंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम स्वभुच्च भुच्च नकम सुमाधुवेणु हस्तकम आनंदनंद सागरम नमामि कृष्णराघवम. शुक्लां ब्रह्मविचार सार परमा माध्यां जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी मभयतां जाड्यांधकारापहं. हस्ते स्फाटिकमालिकं विदधति पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित्तचोर प्रभू जय जय माखन चोर. नीलांबुजा श्यामल कोमलांगं सीता समारोपित वामभागं पानो महासायत चारु चापं नमामि रामं रघुवंशनाथं. प्रभु के चरणों में पुनि पुनि करूं प्रणाम, ऐसी माया तारी रे मेरे प्रियतम श्याम. अपरंपार है शक्ति तिहारी, तुम पर रीझे अवध बिहारी. राम भक्त मोहे शरण में लीजे, कर दुखों से पार. पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार,
पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार. हे दुःख
भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार,
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार।
चले आओ जी पवन कुमार, हमारे हर कीर्तन में। चले आओ जी पवन कुमार, हमारे हर कीर्तन में। राम जी को लाना, लखन जी को लाना, राम जी को लाना, लखन जी को लाना,
राम जी को लखन जी को लाना।
चले आओ जी पवन कुमार, हमारे हर कीर्तन में। चले आओ जी पवन कुमार, हमारे हर कीर्तन में।
चले आओ पवन कुमार, हमारे कीर्तन में। चले आओ पवन कुमार, हमारे।
नाम घेता उठाउठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. प्रस्तुत प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्वंद महाराष्ट्र भूषण देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाच्या कळशस्थानी विराजमान असणारे पंचम पुरुषार्थ पंचम वेद निर्माते जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरता आपल्या संसाराची पूर्णपणे आहुती देणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचे श्री गुरु ज्ञानेशप्रिय विश्वमान्य विश्वप्रिय चिन्मय स्वरूप असणारे स्थितप्रज्ञ साधू आणि या मराठी मनावर अधिराज्य गाजवणारा जगविख्यात महात्मा आणि या वारकरी संप्रदायाच्या विशाल वटवृक्षाला लागलेले गोंडस फळ देहू निवासी श्री संत जगद्गुरु तुकोबरा यांचा चार चरणाचा नामपर प्रकरणातील उत्कृष्ट असा अभंग कीर्तन रूपे सेवेकरता निवडला आहे. विठाला विठाला.
विठाला. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगतात की बाबा रे, आपण जर सर्व मंडळीने एक विचार जर केला, आपण ज्या लोकामध्ये जन्माला आलेलो आहे त्याचं नाव काय आहे? मृत्यूलोक आहे. या मृत्यूलोकामध्ये आपण जर सर्वजण जन्माला आलेलो आहोत आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं आपण संसारामध्ये गुंतलेलो आहोत आणि प्रत्येक जण कशाच्या पाठीमागं धावतोय? सुखाच्या पाठीमागं प्रत्येक जण धावताना आपल्याला दिसतो. परंतु महाराज आपण विचार जर केला, माणूस सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, जन्माल्यापासून मृत्यूपर्यंत, या नव्हे नव्हे या मृत्यूलोकामधील मुंगीपासून हत्तीपर्यंत, जीवदशेपासून शिवदशेपर्यंत, नव्हे नव्हे काश्मीरच्या चंदनवनापासून तर मलयगिरीच्या नंदनवनापर्यंत प्रत्येक जीव हा सुखाच्या पाठीमागं धावतोय. परंतु सुख कोणाला भेटत नाही, प्रयत्न मात्र 24 तास आहे. म्हणून परंतु आपल्याला सुख भेटत नाही. परंतु जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्ही ज्या गोष्टीमध्ये सुख पाहताय ना ती गोष्ट कोणती? संसारामध्ये सुख पाहता. परंतु संसारामध्ये माणसाला सुख नाही महाराज. का? तर महाराज म्हटले, संसारा माझी असता सुख तरी का त्याजी ते सनकादिक. संसारामध्ये जर सुख असतं तर सनकादिकाने त्याचा त्याग केला असता का? नाही महाराज. महाराज म्हणले, 18 बार वनस्पती फळे फुले ओळंगती, भावे त्या पोखरणी नदी गंगा वाहते, जागरी कुलश्रेया राजराणी व संपत्ती, ते सुख सांडोनिया कासया योग सेविते, पर्येते मदला. महाराज म्हटले संसारामध्ये जर सुख असतं तर राज्य, महाराज म्हटले प्रपंची जरी सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे ते का वेडे म्हणावे. महाराज म्हटले प्रपंचामध्ये जर सुख भेटलं असतं तर राज्य टाकून रानावनामध्ये जे राजे महाराजे निघून गेले ते का वेडे आहे का? नाही महाराज, संसारामध्ये आपल्याला सुख नाही, संसारामध्ये आपल्याला सुख भेटणार नाही. म्हणून महाराज म्हटले तुम्हाला जर सुख पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, सतत भगवंताचं नामस्मरण करा. पण काही लोक म्हटले महाराज आम्हाला भगवंत संसारामध्ये सुख पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केल्यावर सुख भेटेल का? महाराज म्हटले भगवंताच्या नामाशिवाय तुम्हाला दुसरीकडे सुख भेटणार नाही, कारण नामापरते साधन नाही. जरी तू करशी अनेक काही, कुठलंही साधन करा पण नामासारखं साधन तुम्हाला भेटणार नाही. म्हणून हेच आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला हाक मारून सांगतात, हकारून सांगे तुका आणि नाम घेता राहू नका. विठाला विठाला विठाला.
तर वर्णन राहिलं बघा, राजा परीक्षितीने एकदा शुकाचार्यांना प्रश्न केला, महाराज ही कीर्तन परंपरा कुठे सुरू झाली? त्यावेळेस शुकाचार्य म्हणतात, राजाला सांगतात की राजा, ही अनादी कालापासून चालत आलेली परंपरा आहे. ही कलियुगापुरती, त्रेतायुगापुरती आणि द्वापारयुगापुरती मर्यादित नाही. अनादी कालापासून चालत आलेली ही कीर्तन परंपरा आहे. मग राजा म्हटला, ही पूर्वी कीर्तन व्हायची कुठे महाराज? त्यावेळेस महाराज म्हटले, शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात, ही कीर्तन भगवंताच्या दरबारामध्ये होत होती. मग त्या कीर्तनामध्ये गायन करण्याकरता कोण असायचं, त्या कीर्तनामध्ये वाजवण्याकरता कोण असायचं, त्या कीर्तनामध्ये ऐकण्याकरता कोण असायचं, याचं वर्णन शुकाचार्य राजा परीक्षितीला भागवतामध्ये देतात. शुकाचार्य म्हणतात, प्रल्हाद स्थालधारी तरलगती तया उद्धवं कंसधारी विनादारणी सुररसी सुरकुशलतया रागकृतार्जुनो भूत इंद्रोवादी मृदंगम जे जे कीर्तने ते कुमारा यत्राग्रे भाव भक्ता सरसरचनया व्यासपुत्रो बभुवः. शुकाचार्य म्हणतात, राजा भगवंताच्या ज्या दरबारामध्ये कीर्तन होत होती त्या कीर्तनामध्ये भक्त प्रल्हादासारखे उद्धवासारखे मंडळी टाळ वाजवण्याकरता असायचे आणि त्या दरबारामध्ये गायन करण्याकरता साक्षात भक्तराज अर्जुन असायचा आणि त्या कीर्तनामध्ये वाजवण्याकरता साक्षात देवादिदेव इंद्रदेव, इंद्रवादी मृदंगम, इंद्रदेव पखवाज वाजवण्याकरता त्या भगवंताच्या दरबारामध्ये असायचे. मला असं वाटतं आज माझ्या कीर्तनामध्ये आमच्या अनंत महाराजाच्या रूपाने साक्षात इंद्रदेव पखवाज वाजवण्याकरता आहेत. का सुंदर वादने महाराज, म्हणून महाराजाकरता सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि या ठिकाणी गायन करण्याकरता आमचे नारायण महाराज असतील, अंगद अण्णा असतील, खरात बरोबर ना, आमचे कचरू महाराज आहेत, महाराजांचं काय नाव, रमेश महाराज, या सर्वांचा नाम उल्लेख काय करत बसत नाही. आमच्या अनंत महाराजांच्या संस्थेमधील सर्व विद्यार्थी आहे. म्हणून मला असं वाटतं एका चढ एक गाणारे मंडळी, वाजवणारे मंडळी माझ्या कीर्तनामध्ये आज उपस्थित आहे. म्हणून मला असं वाटतं जे कीर्तन चालू आहे ते आज भगवंताच्या दरबारामध्ये चालू असलं कीर्तन, मला असं वाटतंय. विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
विठाला.
म्हणून महाराज कीर्तनाची वेळ आहे आपल्या 9 ते 11, आता 10 ऑलरेडी वाजून गेलेली आहे. आपल्याला एक तासभर भगवंताची सेवा करायची, म्हणून एक तासभर मी तुमच्या सर्व धामणगावकर मंडळींना सर्वांना एक जबाबदारी देणार आहे. म्हणजे जबाबदारी देणार म्हणजे तुम्हाला काय हरभर काढायला लावणार नाही. म्हणजे मी जेवढं सांगाल तेवढं तासभर सर्वांनी माझं ऐकायचं. कारण माणसांनी विचार जर केला तरी हेच ठिकाण आहे कलियुगामध्ये भगवान प्राप्तीचं, भगवंताच्या प्राप्तीचं हेच ठिकाण आहे कलियुगामध्ये. म्हणून इथं बसल्यानंतर आपण हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण केलं पाहिजे.
राम राम टाळी वाजवाते, नाच डोला प्रेमे आपुलिया सोहिते, नाच डोला में आपुलिया
म्हणा राम राम आणि टाळी वाजवा हाते. मुखाने राम राम म्हणायचं आणि हाताने टाळी वाजवायची. याच्यासारखं दुसरं साधन या कलियुगामध्ये नाही महाराज. म्हणून मी कीर्तनाचे दोन प्रकार ठेवलेत बघा. तुम्ही म्हणसान कोणते बरं का कचरू महाराज? दोन प्रकार ठेवले अण्णा. पहिला प्रकार असा ठेवला, 2 तासाचं कीर्तन करत असताना समोर बसलेल्या लोकांचे चेहरे प्रसन्न दिसले, हसरे दिसले, टवटवीत दिसले, रिस्पेक्टिव्ह दिसले, तर 2 तासाच्या जागेवरती 2.5 तास कीर्तन करायचं. आणि दुसरा प्रकार असा ठेवलाय, 2 तासाचं कीर्तन करत असताना समोर बसलेल्या लोकांचे चेहरे प्रसन्न नाही दिसले, हसरे नाही दिसले, टवटवीत नाही दिसले, रिस्पेक्टिव्ह नाही दिसले, तर फुलं घ्यावी, गुलाल घ्यावा, श्रद्धांजली व्हावी आणि आपलं निघून जावं. का तुम्ही म्हणसाल महाराज असं काय म्हटले की महाराज माझ्या गावावर येऊन मी तुमच्या गावामध्ये कीर्तन करण्याकरता उभा आहे आणि इथं आल्याच्या नंतर जर तुम्ही माझ्यासमोर जर चेहरे पाडून बसले, मला सांगण्याकरता प्रोत्साहन मिळेल का?
फोडली गवरी तैसा दिसे तोंडावरी, तैसा दिसे तोंडावरी, तैसा दिसे तोंडावरी. फोडली गवरी तैसा दिसे तोंडावरी, तैसा दिसे तोंडावरी, तैसा दिसे तोंडावरी.
फोडिली गवरी तैसा दिसे तोंडावरी. महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं महाराज. आज मला कीर्तन करण्याकरता खऱ्या अर्थाने उभारी मिळाली महाराज. नाहीतर महाराज आम्ही आता तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरत असतो बरं का अण्णा. तिकडे सातारा, सांगली त्या भागामध्ये टाळकरीच नसतेत महाराज, रोजाने आणावं लागते. विण्या पाहण्याकरता सुद्धा रोजाने आणावं लागते तिकडे. हे तर इकडं महाराज शब्दाला प्रमाण आहे महाराज. शब्द दिला इकडं महाराजांनी प्रमाण दिलं. असंच एका गावामध्ये कीर्तन करण्याकरता गेलो बरं का महाराज. आणि त्या मी कीर्तन करायला कीर्तनामध्ये एक समोर प्रमाण म्हटलं. आता मागल्याने मी आज मी जसं म्हटलं तसंच म्हणावं ना, त्या माणसाने तर त्या टाळकरीने तसं म्हटलं नाही. मी एक म्हणायचो आणि तिथं मागं दुसरंच म्हणायचं. मी म्हटलं आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, बाग गेला शिन गेला आ भाग गेला शिन गेला. आता मी असं म्हटलं, त्यांनी माझ्या पाठीमाग असंच म्हणायचं ना, तर पाठीमागचे म्हणायला लागले, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग्या मेला शिमग्याला, आ भाग्या मेला शिमग्याला. मी म्हटलं, आमचे माऊली महाराजासारखे नियोजक होते, त्यांना म्हटलं महाराज हे काय मिळेल? ते म्हटले महाराज तुमचं चालू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित आहे, तुम्ही तुमच्या जागेवर व्यवस्थित आहे, परंतु आमच्या गावामध्ये असं झालं म्हणे, आत्ता परवा परवा 2 दिवसापूर्वी भाग्या नावाचा मुलगा वारला आणि त्या दिवशी होता शिमगा. त्यांना वाटलं की तुम्ही तेच म्हणायला लागले कोण विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
म्हणून या ठिकाणी महाराज सगळं वातावरण सुंदर आहे. म्हणून तुमच्या बसलेल्या मंडळीला मी एक काम सांगणार आहे, ज्या ज्या वेळी आपल्या कानावरती विठ्ठल विठ्ठल मंत्र असं पडेल त्या त्यावेळी हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण करा. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला. तुम्ही जर मला साथ दिली तर तुमच्या मनासारखं कीर्तन होईल, नाही तुम्ही जर साथ नाही दिली तर मला कीर्तन करण्याकरता प्रोत्साहन मिळणार नाही. म्हणून तुम्ही माणसं एकदा का माणसानं उभा राहिलं की माणसाने निवडूनच आलं पाहिजे, पडल्यानंतर फार वाईट अवस्था होते. पण मला असं वाटत नाही हे गाणारे मंडळी वाजवणारे मंडळी सगळे अनुभवी असेल, मला 2 तास हे पडू देतील म्हणून. कारण की महाराज मला काही मंत्र्यांचा सपोर्ट आहे, काही राज्यमंत्र्याचा सपोर्ट आहे, काही कॅबिनेट मंत्र्याचा सपोर्ट आहे, काहीचा आतून पाठिंबा आहे, काहीचा मंडपाच्या बाहेरून पाठिंबा आहे. म्हणून एवढा 2 तास या संपूर्ण सरकारचा त्रास तुम्ही सहन करा. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे. अभंग हे नामपर प्रकरणातील. आता नामपर प्रकरणातील अभंग सेवेकरता का निवडायचा? तर ज्ञानोबाराय 18व्या अध्यायामध्ये म्हणतात, देवळाची या कामा कळसू. देवळाचं काम केव्हा पूर्ण झालं? ज्यावेळेस कळस बसवला त्यावेळेस. सोन्याला 16वा कस लागला त्यावेळेस सोनं पूर्ण झालं. नदी समुद्राला मिळाली त्यावेळेस नदी पूर्ण झाली. तसं नामपर अभंग झालं तेव्हा सप्ताह सुरू झाला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून आज अभंग सेवेकरता निवडलेला आहे तो नामपर प्रकरणातील. ज्यांचा अभंग सेवेकरता निवडला ते जगद्गुरु तुकोबाराय. त्या तुकोबरायचा अधिकार काय? जाळोनी संसार बैसल अंगणी, हे तुकोबाराय. कोण तुकोबाराय? संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला. कोण तुकोबाराय? अहो 100 पोरांचा बाप धृतराष्ट्र अरण्यामध्ये जळून मेला, परंतु ज्या जगद्गुरु तुकोबरायाच्या पोटात नाही आन, घरात नाही धान, परंतु चित्तात मात्र सदैव समाधान असे असणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय. त्या जगद्गुरु तुकोबरायला नेण्याकरता गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला. ते असणारे जगद्गुरु तुकोबरायचा अभंग आपण सेवेकरता निवडला आहे. विठाला विठाला.
विठाला विठाला.
खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या जगण्याचा पाया म्हणजे तुकाराम, तुमच्या आमच्या चालण्याचं बळ म्हणजे तुकाराम, आणि तुमच्या आमच्या शब्दाचं इमान म्हणजे तुकाराम. म्हणून म्हटलं जातं, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम तुकाराम. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया, शब्दांचे इमान अक्षरांचे रान, शब्दांचे इमान अक्षरांचे रान, अभंगाचे पान तुकाराम, अभंगाचे पान तुकाराम. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया. खऱ्या अर्थाने जगद्गुरु तुकोबारायचा जर आपण अधिकार सांगायला गेलं तर तुकाराम तुकाराम नाम घेता कापे, एवढ्या जगद्गुरु तुकोबारायच्या नावाची ताकद होती आणि त्या जगद्गुरु तुकोबारायचा अभंग आज आपण सेवेकरता निवडला आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
विठाला. या जगामध्ये भक्ती करत नाही असा माणूस शोधूनही आपल्याला सापडणार नाही. प्रत्येक जण आपापल्या परीने भगवंताची भक्ती करत असतो. म्हणून भगवंताची भक्ती करणं म्हणजे गळ्यामध्ये टाळ घेऊन टाळ वाजवणं म्हणजेच भगवंताची भक्ती का नाही. पखवाज वाजवणं म्हणजेच भगवंताची भक्ती का नाही. भगवंताची भक्ती म्हणून कोणी माळ जपत असेल, कोणी आळंदी पंढरपूरची वारी करीत असेल, कोणी जागरण गोंधळ घालत असेल, कोणी प्रवचन करत असेल, कोणी कीर्तन करत असेल, कोणी कथा करत असेल. भगवंताची भक्ती म्हणजे अनेक प्रकार आले. प्रत्येक जण आपापल्या परीने भगवंताची भक्ती करतो महाराज. परंतु आषाढी कार्तिकीच्या वारीमध्ये चालणारा वारकरीचा भगवंताचा भक्त नाही, तर त्या वारीमध्ये भाकरी करणारे 80 वर्षाची म्हातारी सुद्धा पांडुरंगाची भक्तच आहे. कारण महाराज आपण जर विचार केला तर साधू संतांनी आपल्याला भक्ती मार्ग सांगितला आणि हे भक्ती करण्याकरता या ठिकाणी महाराजांनी कुठल्या जातीतला नाही, कुठल्या पातीतला नाही, लहान नाही मोठा नाही, सगळ्याला समान अधिकार दिला. महाराज म्हणले सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिच्या नामे, उद्धार हरिच्या नामे.
कलियुगी सकळासी येथे आहे अधिकार,
कलियुगी
उद्धार हरिच्या नामे, उद्धार
हरिच्या नामे.
सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
सकळासी
येथे आहे अधिकार, कलियुगी
उद्धार हरीच्या नामी, उद्धार हरीच्या.
कलियुगी
महाराज म्हटले सकळाची येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. भगवंताची भक्ती करण्याकरता या ठिकाणी सगळ्यांना समान अधिकार आहे.
यार यार लहान थोर याती भलत्या नारी भलत्या
याती भलते नारी
हो करावा विचार नलगे
कोणा
करावा विचार नलगे
यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणासी. या ठिकाणी भगवंताची भक्ती करण्याकरता सगळ्यांना समान अधिकार आहे. आणि खऱ्या अर्थानं जर तुमच्या आमच्या जन्माचं जीवनाचं जर सार्थक काय असेल तर महाराज म्हटले विठ्ठलची एक देखली या विठ्ठलची
देखलिया विठ्ठलच एक देखलिया. हा तुका म्हणे जन्मा आल्याले सार्थक, विठ्ठलची एक देखलिया, विठ्ठलची एक देखलिया, विठ्ठलची एक देखलिया.
तुका
म्हणे जन्मा आल्याले सार्थक,
विठ्ठल
विठ्ठलची एक देखलिया,
विठ्ठलाची
एक देखलिया,
विठ्ठलाची
एक देखलिया.
देखली देखली.
तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. खऱ्या अर्थानं भगवंताचं चरण, भगवंताचं मुख पाहिल्याच्या नंतर जे मनाला समाधान होतं त्याच्यासारखं समाधान दुसरं कुठं होत नाही. म्हणून भगवंताची भक्ती, खरी भक्ती म्हणजे काय, खरी नाम म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण जर विचार केला तर या जगाच्या पाठीवरती अनेक संप्रदाय आहेत. प्रत्येक संप्रदायामध्ये भगवंताचं नाम घेतलं जातं. कोणी मग धन निरंकार घेतलं, कोणी गण गण गणात बोते घेतलं, कोणी श्रीराम जय राम जय जय राम घेतलं, परंतु आपल्याही वारकरी संप्रदायाने नाम घेतलं महाराज. परंतु आपल्या वारकरी संप्रदायामध्ये कुठलं नाम घेतलं जातं तर रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी हे नाम आहे का? बोलत चला धामणगावकर मंडळी, बोलत चला. मागच्या महिला झोपल्या का काय?
बोलत चला. वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा नाम घेतलं. कुठलं? रामकृष्ण हरी. हे नाम आहे का? नाही महाराज. तुम्ही म्हणता नाम नाही म्हणजे काय? वारकरी संप्रदायाचा बीज मंत्र म्हणजे रामकृष्ण हरी. हा वारकरी संप्रदायाचा बीज मंत्र आहे. परंतु आपण इतके दिवस झाले परमार्थ करतोय, इतके दिवस झाले परमार्थ करतो, पंढरपूरची वारी करतो, परंतु आपल्याला रामकृष्ण हरी शब्दाचा अर्थ कळाला का? कळाला का? नाही कळाला महाराज आपल्याला. म्हणून ते आपल्याला कळालं पाहिजे. म्हणून भजन पूजन कीर्तन त्याकरता आहे, म्हणून ते आपल्याला कळालं पाहिजे. आणि ते आपल्याला कोण सांगतात? तर साधू संत सांगतात. मला सांगा, पंढरपूरच्या वारीमध्ये गेल्याच्या नंतर तुमच्या गावातले किती लोक पंढरपूरच्या वारीमध्ये येतात? हातवर करा बरं, लाजू नका. किती जण येतात पंढरपूरच्या वारीला? बरं, भरपूर येतात, 100-200 लोक धरा, 200 लोक येतात. परंतु आल्याच्या नंतर तुम्ही बघा, सकाळी दिंड्या मार्गस्थ झाल्या, दिंड्या मार्गस्थ झाल्या की सुरुवातीला एक 15 मिनिटं किंवा अर्धा तास प्रत्येक दिंडीमध्ये भजन केलं जातं. कुठलं भजन केलं जातं? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
हे जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय.